करून लक्षात घ्या, उद्यापासून सगळ्यांना हे नियम लागू होणार. त्यामुळे बैलगाडी मालक आपण सहकार्य करा, शिस्तीचं नियमाचं पालन करा. सुटला म्हसोबा देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं हे भव्य आणि दिव्य असं मैदान आणि या मैदान क्रमांक एक सुटला. एक मध्ये सुंदर अशी लढत चाललेली, सुंदर अशा चार गाड्या पळतायत. चार गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. एक बाहेर एकामुळे दुसऱ्याच एकटाच पळतोय. सुंदर अशी गाडी पळते, बकासूर आणि भुंग्याची गाडी. ए बाहेर नाही आहे, कोणे लवकर बाहेर नाही या. ए टुपीवाला ऐकायचं बाहेर नाही या.
गट क्रमांक एक चा निकाल आहे. गट क्रमांक एक चा निकाल तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी बाळूमामा प्रसन्न बबन सेठ यमगर मासुरने प्रकाश सेठ सुळे जरे ही गाडी विजयली. विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावर बसणाऱ्या बबलू चाचाचं हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीसाठी पात्र.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला ज्या बैलाच्या नावावर नवम हिंद केसरीचा किताब आहे असा मोहिल शेठ धुमाळ सुसगाव, अर्णव शेठ साळुंके आणि सचिन शेठ घरत यांचा बकासूर आणि त्याच्यावर पळाला कोणेगावकरांचा भुंगा. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र केली. बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगड.